काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित PVC furniture आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल, विजय UPVC furniture. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये PVC दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, TV cabinet, office counter, all panelling, PVC ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय UPVC furniture घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय UPVC furniture शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर 5, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी www.kakaprofile.com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी 9420206340 किंवा 9256566256 किंवा 9588487928 या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
संगमत आणि भ्रष्टाचार करून शेती संरक्षणाची किंवा आत्मसंरक्षणाची जी लायसन्स आहेत ती आपल्या जिल्ह्यातील लोकांना खरं तर 800 जे शेतकरी आहेत ते वारस हक्कासाठी लायसन्ससाठी परवानगी मागत आहेत, असे अर्ज पण या ठिकाणी आहेत. आणि माझ्या माहितीप्रमाणे 400 ते 500 बंदुका सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या विविध पोलीस स्टेशनमध्ये जमा आहेत की ज्यांची लायसन वारसांचं न झाल्यामुळे त्या बंदुका म्हणजे खरं तर अनेक वर्षाच्या बंदुका आहेत, त्या बंदुका सडत आहेत. असं असताना जिल्हाधिकारी, दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांनी, या आधीच्या मंजुलक्ष्मीनी आणि या आताचे जिल्हाधिकाऱ्यांनी गेल्या 2 वर्षामध्ये 30च लोकांना लायसन्स दिलेली आहेत. परंतु 30 लोकांतले 20 हे जे लाभधारक आहेत ते भाजपचे कार्यकर्ते तरी आहेत, शिंदे गटाचे कार्यकर्ते आहेत आणि याच्यापेक्षा जास्त म्हणजे एक तलाठी आहे, तत्कालीन तलाठी आहे गुजर म्हणून, हे तलाठी मंजुलक्ष्मी जिल्हाधिकारी यांशी जवळ असल्यामुळे त्यांना एका तलाट्याला लायसन दिलेत आणि ते राहतात बीडला आणि अशा तलाट्याला लायसन देण्याचं काम संरक्षणाचं, आत्मसंरक्षणाचं मंजुलक्ष्मीने केलं आहे. आणि आताच्या तलाट्यांनी जे ढवळ म्हणून आहेत, आताच्या जिल्हाधिकाऱ्यांनी ढवळ म्हणून आहेत, त्या ढवळ राहतात मुंबईमध्ये, परंतु त्यांना लायसन इथे दिलं आहे. आणि म्हणजे जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळत नाहीत आणि बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळतं, भाजपच्या आणि शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना लायसन मिळतं आणि आपल्या शेतकऱ्यांना मिळत नाहीत. खरं तर शेतीचं हजारो प्रत्येक शेतकऱ्याचं हजारो रुपयाचं असं कोट्यवधीचं नुकसान या वन्य जनावरांमुळे होत असतं आणि त्यासाठी शेती संरक्षण बंदूक आहे. खरं तर आता शासनाने मध्ये काय म्हणणं होतं की गावात लायसन जास्त होतात, परंतु आमचं काय म्हणणं, ती लायसन जर रिन्यू केली तर गावात लायसन जास्त होणार, कारण तीच लायसन रिन्यू करायची आहे. असं असताना आणि आमच्याकडे कुठली बेकायदेशीर शेती होत नाही, बेकायदेशीर शिकार होत नाही, बेकायदेशीर साठी हे बंदूक परवाने वापरले जात नाहीत. खरं तर आता लायसन दिलेले परदेशी म्हणून एक रिटायर अधिकाऱ्यांचा मुलगा आहे की त्याला लायसन दिलंय, परंतु तो लायसन जे लायसन दिलंय त्या लायसनवर आता ज्याला लायसन दिलं त्या लायसनवर गुन्हा नोंद झालेला आहे. म्हणजे त्यांनी ते लायसन चुकीच्या पद्धतीने हाताळलंय म्हणून. म्हणजे अधिकाऱ्यांना वेगळा नियम आणि सामान्य शेतकऱ्यांना वेगळा नियम. आणि एक हे ह्यामध्ये पालक दोन्ही म्हणजे या आधीचे पालकमंत्री आणि आताच्या पालकमंत्र्यांचं लक्षण आहे दिसून येत आहे. कारण पालकमंत्रींनी त्या दिवशी आरोप केला होता की अस्सिनेच्या जमिनी प्रकरणामध्ये डॉक्टर बाणावलीकरांचा हात आहे आणि बाणावलीकरांनी सुद्धा त्यांच्या विरोधात स्टेटमेंट दिलं आहे. त्या विषयात आम्हाला जायचं नाही, परंतु त्यांनाच लायसन पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली ही वस्तुस्थिती आहे. आणि त्यामुळे खरं तर या विषयात आम्ही आता आंदोलन करणार आहोत की आम्हाला जर त्यांना दिले लायसन त्याबद्दल काय नाही, पण दोन बाहेरच्या जिल्ह्यातल्या लोकांना दिले त्याच्याबद्दल आमचं आंदोलन राहील. आणि त्याविरोधात मी मुख्य सचिवांकडे दोन्ही जिल्हाधिकाऱ्यांची तक्रार करणार आहे. आणि त्या संदर्भात मी 15 ऑगस्टला, कारण इथल्या सत्ताधाऱ्यांकडनं मुख्यमंत्र्यांकडनं न्याय मिळणार नाही, त्यामुळे मी मुख्य सचिवांकडे तक्रार करणारच आहे आणि माझ्या दृष्टीने कायदेशीर काय करता येईल या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करणार आहेत. आणि त्याचबरोबर इथल्या, कारण ते दोन्ही हे आहेत, ही लायसनी पैसे देऊन आर्थिक गैरव्यवहार केले असा माझा आरोप आहे. तुम्ही चौकशी करा, तो आरोप सिद्ध असा माझा आरोप आहे, मी तसं लेखी स्टेटमेंट सुद्धा देईन. आणि त्याचबरोबर इथले जे लोक आहेत, आता हे 800 लोकांनी खरं तर मी एक नंबर देतोय की त्या नंबरवर त्यांनी अर्ज भरला आहे, पोलीस परवान्यासाठी अर्ज केला आहे, त्या अर्जावर आपली कॉपी पाठवा. आणि लवकरच आम्ही या शेतकऱ्यांना घेऊन, जर या शेतकऱ्यांना न्याय मिळाला नाही तर लवकरच आम्ही शेतकऱ्यांवर, शेतकऱ्यांचा कुठल्या पक्षाचा नाही, खरं तर आज माझं भाजपच्या किंवा शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना सुद्धा विनंती आहे की तुमच्या जवळचे, तुमच्या गावातले सुद्धा अनेक लोक आहेत की ज्यांना लायसन्ससाठी ॲप्लिकेशन करतायत, परंतु त्यांना मिळत नाहीत. पण ह्या ठराविकच लोकांना काय मिळतं ह्याच्यासाठी आपण पण आपल्यामार्फत या लोकांना लायसन देण्यासाठी प्रयत्न करा. आणि नाहीतर आपण सगळ्यांनी मिळून जिल्हाधिकाऱ्यांवर ही लायसन मिळत नाहीत आणि परत जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळत आहेत, व्यापाऱ्यांना जे पैसेवार लोक आहेत, जमिनीचे एजंट आहेत, अशा लोकांना लायसन मिळत आहेत आणि शेतकऱ्यांना मिळत नाहीत, याविरुद्ध आमचा लढा असेल आणि शेतकऱ्यांना घेऊन आम्ही लवकरच त्या ठिकाणी मोर्चा काढणार आहोत. आणि त्याला ते पांघरून घालताय. ते मुख्यमंत्र्यांच्या पेक्षा मुख्यमंत्र्यांच्या जवळचे असेल.
ते नावां आमकां सांगतास काय कोण कोण?
लिस्टच देतो ना तुम्हाला की आमच्या जिल्ह्यातल्या लोकांना लायसन मिळत नाही, परंतु मुख्यमंत्र्यांच्या जवळच्या असलेल्या माणसांना इथे जिल्ह्यात लायसन मिळत आहे, हा आमचा आरोप आहे. आमचं काय म्हणणं आहे की इथल्या लोकांना सुद्धा लायसन द्या ना तुम्ही बंदुकीची परवानगी.
मुख्यमंत्र्यांच्या जवळ म्हणजे नेमका कोण?
नाही, त्या माहिती आहेत ना, जे नावं आहेत त्याच्यासाठी सांगितलेली आहेत. आता मी तुम्हाला ना हे सांगतो, म्हणजे पाहिजे तर ना, अनिकेत उमेश नेरुरकर हे भाजपचे माजी नगरसेवकांचे आहेत. चिराग शंभू बांदेकर हे भाजपचे रसालचे कार्यकर्ते आहेत, म्हणजे हे आहेत, व्यावसायिक आहेत. नंतर ओशन लिया परदेशी हे एका माजी पोलीस अधिकाऱ्याचा मुलगा आहे. निलेश गुरुनाथ मालवणकर आपल्याला माहिती आहेत की जमिनीच्या व्यवहारात पालकमंत्र्यांनी आरोप केला आहे. आनंद सदानंद सावंत हे ओरसचे ह्याचे भाजपचे युवा मोर्चाचे अध्यक्ष होते. संजय तेंडुलकर सुद्धा हे भाजपचे कार्यकर्ते होते. आता संतोष पांडुरंग पाताडे हे पण व्यावसायिक ह्याचे आहेत. आता प्रदीप जनार्दन ढवळ हे माझ्या प्रमाणे मुख्यमंत्र्यांबरोबर ते शिवशंभू नाटक असतं शिवबा, त्या नाटकामधले आणि हे आहेत, ते राहतात ठाण्याला. स्वप्नील आजगावकर हे शिंदे गटाचे ह्याचे आहेत. आणि हे बाकीचे लोक मला माहिती नाहीत, पण आता ही लोक कळतील. आणि 800 लोकांमध्ये ह्या 30 लोकांना कसं काय दिलं 2 वर्ष?
तर त्याचबरोबर
नाही नाही, आता मुख्यमंत्र्यांनीच काही लोकांना समजा लायसन दिली असेल तर कसं नाही मिळेल आम्हाला? त्यामुळे सचिवांकडे काय त्या अधिकाऱ्यांच्या विरोधात आमची तक्रार आहे आणि ते आम्ही करणार आहोत.